नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं.
पांदन रस्ता मोकळा करण्याच्या मागणीसाठी हिवरासंगम येथील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयातील टॉवरवर चढून आंदोलन, तीन वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत. तालुक्यातील हिवरासंगम येथील शेतकरी पांडुरंग सखाराम आंडगे यांना पांदन रस्त्याअभावी शेतातील ऊस पीक नेता येत नाही. पांदन रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी त्यांनी तालुका प्रशासनासह जिल्हा प्रशासन व विभागीय आयुक्तांना सुद्धा अनेक निवेदने दिलेत. तसेच महागाव तहसील कार्यालय, उमरखेड उपविभागीय अधिकारी कार्यालयात उपोषण केले होते. मात्र त्यानंतरही त्यांचं मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले. प्रशासनाकडून केवळ आश्वासन मिळत असून पांदन रस्ता मोकळा करून दिला जात नसल्याने अखेर आज शुक्रवारी त्यांनी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयातील टॉवरवर चढून आंदोलन केले व तात्काळ पांदन रस्ता मोकळा करून देण्याची मागणी त्यांनी केली. त्यांनी केलेल्या या अभिनव आंदोलनामुळे एकच खळबळ उडालीत. यवतमाळ एक्सप्रेससाठी संदीप कदम.
वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.